अरे विदुल कोणाला का दिसतोयस?
नितेश आता, नितेश आता.
<laughs> अरे सेम सेम
ते असे विचार कसे असे क्रिकेट घेतात ना त्यामुळे.
नितेश ना मग.
इष्टदेवताय नमः, श्रीकुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, धनदेवताय नमः, देवताय नमः, ब्राह्मणदेवताय नमः, लक्ष्मणाय नमः, तुलसीदेवताय नमः, सर्वदेवताय नमः, सर्वदेवोभ्यो ब्राह्मणाभ्यो नमः.
नमस्कार मंडळी, माझा स्वप्नाली ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघितलात काल आमचा बाप्पा आलेला आहे घरी आणि मी तुम्हाला बोलली होती की मी दुसरा ब्लॉग मी उद्या टाकणार, जो सत्यनारायणची पूजा होणार आहे आज आमच्या इथे बाप्पाच्या इथे.
विष्णवे नमः.
तो ब्लॉग मी आता स्टार्ट करते, कारण की ॲक्च्युली सकाळी गणेश पूजा झाली पण आणि असं झालं की थोडी आमची जेवणाची गडबड वगैरे होती, त्यामुळे मला नाही जमलं करायला.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, ईशाय नमः, सुरक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, विश्वविघ्ननाशाय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, सर्वत्र गणपती गायत्री मंत्र जपविनियोगः.
तर आता मी माझ्या ब्लॉगची स्टार्ट करत आहे. तर तुम्हाला दाखवते की आता सत्यनारायणाची पूजा चालू झालेली आहे. त्याच्यानंतर आमचे पाहुणे वगैरे ते संध्याकाळी आम्ही सगळेजण नटून टटून जाणार, आरती होणार आहे, सर्व मज्जा धमाल वगैरे येणार आहे. तर कंटिन्यू बघा माझा ब्लॉग. तर दाखवते आता बाप्पाच्या इथे. ॲक्च्युली मी आहे कोपऱ्यामध्ये आणि तिकडे ॲक्च्युली आहे ते बघा सर्वजण आलेले आहेत.
प्राणायाम करा, प्राणायाम करा. दोन
मी इथे ब्लॉग स्टार्ट केलेला आहे.
श्री गणेशाय नमः. इष्टदेवताय नमः, श्रीकुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, धनदेवताय नमः, ब्राह्मणदेवताय नमः, लक्ष्मणाय नमः, तुलसीदेवताय नमः, सर्वदेवताय नमः, सर्वदेवोभ्यो ब्राह्मणाभ्यो नमः. विद्यारंभे विवाहनिर्गमे संग्रामे संकटे विघ्नसंजायते शुक्लमङ्गलं देवचित्रपूजनं प्रसन्नाय विघ्नपशायन्ते. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमः. सर्वदा सर्वकार्येषु भगवान मंगलाय नमो देवदेवननं देवतारामकृष्ण देवनंद देवलापते शंकर प्राय येषु भगवान विधिर्दयाय जनार्दनं श्रीमन्महागणपति देवताय नमः. इति विष्णु श्रीमद्भगवतमापुरुषमानसुद्ररामचन्द्रद्वारा वैवस्वतमन्वन्तरे संवत्सरे भरतवर्षे भरतखण्डे ब्रह्मोदिके नन्दकारण्ये देशे गोदावर्या तुलसीजालिवारशिखिमुनिश्रेष्ठाय नाम संवत्सरे शिष्टानां शुभं मम म्हणा. श्री सत्यनारायण बघा, फुलांच्या अक्षता बहिणी यांच्याकडे द्या. सर्व तांबडा सोडून द्याव्या, त्या तांबडा सोडा. बरोबर. हा, एक वेळा पहिले हातावरून पाणी सोडून द्या. श्री पार्थिव सिद्धिविनायक देवता पूजनंच कर्म करिष्ये. ब्रह्मणाय ब्राह्मणस्पते वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
बाबा पाणी लवकर चुकवलं तर मी काही साडीच नाही काढली की काय घालायचं, साडीच नाही काढली काय घालायचं.
दोन वेळा अक्षर आले आता गणपतींच्या सुपारी तांदळावरती सुपारी ठेवली बघा.
अक्षदा ना, अक्षदा ना.
आता तुम्ही हात लावायचे ना, फक्त हात लावायचा. हा, तांदूळ तिथे तिथे नव्हे, एक सुपारी ठेवली खोबऱ्याच्या वाटीच्या बाजूला. बरोबर. हा, तिथे एक वेळा पहिले पाणी घालायचं. पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमः.
ऋतुकाल मंत्र पुष्पाणि सुगंधी पुष्पाणि काठात कांडिद्रोहानि कुर्यात् समर्पयामि. ऋतुकाल मंत्र पुष्पाणि सुगंधी माळ गंध लावायचं तिकडे गंध विलेपन पाणी घाला गंधामध्ये गंध विलेपणादि चंदनम श्रीखंडद्रम देवी पाणी घाला हा बस गंध लावायचं सुपारीला गंध विलेपणादि चंदनम श्रीखंडद्रम दिव्य गणानि हरिद्राण संयुक्त कामचूर्णम विलेपणादि चंदन हळद कुंकू लावायचो हरिद्राण सुभाग्रव्याणि कुंकुम कामदायक वस्त्रालंकार गुलाल व्हायचा. श्री सिद्धिविनायक देवता ब्रह्मा श्री परमेश्वराय नमः. पार्थिव सिद्धिविनायक देवता हरिद्राण नमः समणाय नमः ब्रह्मणे नमः. तीन वेळा तांबड्यात पाणी उत्तराभरणं समर्पयामि. हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि, करतवर्तनादे पुष्पद्वारा चंदनं समर्पयामि, गंधद्वारा द्वादक्षाणित्य पुष्टिकरोषामि. सर्वैश्वरी भूतानंतमुपाहे.
हाय कर.
गंध पुष्प घ्या, गणपतींना फुल ठेवायचं. मुखावासार्थे विडा फुलादी किंचित तिकडे तिथेच ठेवायचं आहे.
अरे तुझे भरपूर फॅन आहेत, मला विचारतात की हा मुलगा कोण आहे.
बरोबर. दोघांनी म्हणा पार्थिव सिद्धिविनायक अनेन कृतिपूजन प्रियतान मम.
हा बघा, हा नमस्कार कर, बोला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार करायचं.
बोल बोल ना, माझ्या ताईचं चॅनल आहे हा.
श्री पण महागणपती देवताय नमः. समयची पूजा करा.
नाही तू बोलायचं.
देवताय नमः. शुभं करोति कल्याण.
ते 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 हे बिग बलूनवाले ते नाही बोलत.
गंध हळद कुंकू हा आणि फुल ठेवायचं.
मग मग अरे तू बाई बोल ना, ताईचं चॅनल आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
श्री गणेशादिदेवताय नमः. विलेपनादिचंदनं श्रीखंडजनं दिव्यगणाने हरिद्राण संयुक्तमकामचूर्णं हरिद्राण सौभाग्यद्रव्याणि कुंकुमं कामदायक वर्णादिचंद्रमण स्वरार्धे.
बोल तू बोल ना, तू बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दोघांनी दिव्याला एक नमस्कार करा.
यास सबस्क्राईब ठेवलं.
शुभं करोति कल्याण मार्गं समृद्धी विनाशाय दीपज्योती नमः. सर्वे देवोभ्यो नमः. तुलसीची पानं फुलं ठेवायची. तुलसी दलपत्राणे नम रुद्रो देव शारुडच्च घटाव निर्माणे. दोघांनी नमस्कार करा.
बघते बघते
बस नमस्कार करा देवाला.
लोडेल तिकडनं नाही इकडनं काढ.
पंचामृतचा नैवेद्य दाखवा. पंचामृत तुळशीची पानं देवाला वाहत राहायची.
काय ग मेले.
ती बाजूला घ्या,
ती झोपणाऱ्या माणसांची काढते शूटिंग.
ती बाजूला तांबण ठेवा.
ती पण झोपली.
हे आई झोपलेले माणसं.
गप रे.
सर्वांगी सुंदर कंठे फुलाची कंठे माळा मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर कंठे तुळसी माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गणपती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची गोपी कुंकुम केशवरा
शोभरा
रणजन दीन तुरी जननी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर करकर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
संकटी पावावे गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गण भारी दुर्गण संहारी
त्यांना सांग ना काढायला कोणाला तरी
विस्तारी वारी वारी
ते सांग ना त्यांना कोणाला.
त्याचे देव संतती संपत्ती सरते भव दुरते सर्व बंधने तुटती राजा रंका. टाके खाली ठेवा ते सर्वांना दे.
मामासोबत बाहेर बाहेरून घेऊन ये.
सत्यनारायणच्या त्यांच्याकडे ज्याने ते दिवा बाजूला ठेवा आणि तिथे सत्यनारायणचा ठेवा. म्हणजे एक तुळशीचं पान ठेवा त्याच्यावर आणि गणपतींचं दे. आता एक नैवेद्य कसं करायचं? एक नैवेद्य केळीचे फाळके आहेत ना, देवाला काय
तर आम्ही झालेलो आहे रेडी. हे बघा मस्तपैकी सगळेजण पर्पल पर्पल झाले. आम्ही भावंड आणि हे बघा ही माझी बहीण, ती पण आम्ही जांभळे जांभळे झालेलो आहोत.
कॉपीराइट
आवाजच नाही ना.
दिसत नसेल. हे बघा असं बघा, असे पण बघत नाही. ऍक्च्युली आम्ही सगळ्यांनी कॉम्बिनेशन केलंय, स्काय कलर आणि पर्पल कलर. तर आमच्या आता पाहुणे यायला स्टार्ट झालेले आहेत पूजेच्या पाया पडायला. त्याच्यानंतर होणार आहे आपली आरती ना, आरती होणार आहे आमची नाही बाप्पाची.
आरतीसाठी मोठे कलाकार आहेत हेमंत नलावडे करून.
हा ऍक्च्युली आरती सगळ्यांनी बघा. ते म्हणजे लालबागचं तेजू कन्व्हेन्शन, त्यांचे सेक्रेटरी ते येणार आहेत आमच्या आरतीला.
आता धोतरवाले काका
हे बघा, हे बघा. एक माझी बहीण पण येऊन गेली, तृप्ती आता पाया पडून गेली. मी तेव्हा विसरली पटकन, घाई गडबडीत होती, चहा देत होती सर्वांना, त्यामुळे विसरली तिला दाखवायला.
सांगितलेलं पायनॅपलचं
ते आताच जस्ट येऊन गेले. आता थोडे थोडे येतील, त्यांच्या सगळ्यांची इंट्रोड्यूस मी करून देते तुम्हाला.
मँगो सारखं लागतं.
मस्ती करतोय म्हणून त्याला वरती ठेवलं रेवांशला. आजोबांचं काका काय केलं त्यांनी?
धावतोय खाली आता पडला असता उलटा.
हे बघा, हे आमचे फॅन आहेत, माझे ब्लॉग नेहमी बघतात. थांब रे. हे संतोष कदम.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाकाल, हर हर महादेव.
हा, जय महाकाल. महादेव आलाय.
हे बघा काय चाललंय आजोबा तुझं.
यांनी पोरगीला डोळा मारला म्हणून शिक्षा दिली.
अरे विदुल कोणार का दिसतोयस?
नितेश आता, नितेश आता.
अरे सेम सेम
ते असे बिचारे कसे असे प्रिंटेड घेतात ना त्यामुळे.
नितेश ना, मग नितेशने आल्यावर बघितलं पाहिजे तुला. ही आमची सीमाताई, ही आमची सीमाताई, ही आमची निमाताई, ही आमच्या सगळ्यांमध्ये मोठी ताई. आज मी सगळ्यांची इंट्रोड्यूस करून देणार आहे ब्लॉग मध्ये. ही रेवा, हिला ओळखता? ही आमची रेवा. रेवा कोण आहेत? फ्रेंड्स आहेत त्यांच्या. हाय, तुम्ही सद्गुरू सतून मधला फ्रेंड आहात ना? मग माझा युट्यूबला चॅनल आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करा. काय चॅनल, तुम्ही चॅनलवर दिसणार. <laughs> ही एक आहे आमची रेवाची फ्रेंड. हा गाढव नालायक मध्ये मध्ये जा बघा. हा रेवाचा फ्रेंड आहे ना? हा ना? मग कसं नेणार तू? उठ, उभा राहा. Hi, hello, how are you? Har Har Mahadev, Har Har Mahadev, Jai Shambho.
I am fine. Jai Shambho.
हा, तुम्ही वेफर वगैरे खाल्ली की नाही? बाई दिलं की नाही? पाहुणचार केला?
तर मी तुम्हाला बोलले की माझी मैत्रीण येणार आहे, तर ती माझी मैत्रीण दाखवते. डँग डँग, ही बघा, ही माझी मैत्रीण, हे आमचे जिजू आणि हे तिचे जिजू. ही माझी खास मैत्रीण आहे, ती उगवलेली आहे. ती ऍक्च्युली दुबईला राहते, खूप लांबून आलेली आहे म्हणून ती रात्री आली. तर कसं वाटलं तुला भेटून? मस्त वाटलं. ती बोलते खूप छान ब्लॉग करते. तिला मी म्हटलं नेहमी सबस्क्राईब करत जा माझं चॅनल, जेणेकरून माझे पैसे चालू होतील. नक्की नक्की. तर आता नेक्स्ट मंगलकाकी येणार आहे. आमच्या मेन काकी येणार आहेत, त्या उद्या येतील परवा येतील, पण नक्की त्या पण मी तुम्हाला दाखवेल. तर अजून कोण असतील तर दाखवेल. तोपर्यंत माझ्या मैत्रिणीशी बोलते, जाऊ नका.
एक बार देखो डरना पड़ेगा, 100 बार देखो फिर भी करेगा. वो व्याकुल बड़े हैं, कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे हैं सब नर नारी. वो एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जनक के पालनहारी. वो 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया. वो छोटे से धरणी रावण की सीता, रावण को मारा लंका को जीता. वो तब तब ये आए, तब तब ये आए, तब तब ये दुनिया इनको पुकारी.
निकले सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
एक स्टोर बना काय चालतंय.
राम जी की निकले सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकले सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
मोरया आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
मोरया आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
ए बाप्पा आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
अरे 1 2 3 4 करूया बाप्पांचा जय जयकार.
1 2 3 4 करूया बाप्पाचा जय जयकार.
मोरया आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
मोरया आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
अरे 5 7 8 8 बाप्पाला बसायला सोन्याचा पाट.
बाप्पाला बसायला सोन्याचा पाट.
अरे 5 7 7 8 बाप्पाला बसायला सोन्याचा पाट.
5 7 7 8 बाप्पाला बसायला सोन्याचा पाट.
मोरया आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
अरे 9 10 11 12 गणपतीला घाला वारा.
9 10 11 12
गणपतीला घाला वारा. आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला.
हे 13 14 15 16 बाप्पांच्या आरतीला सगळे झाले गोळा.
13 14 15 16 बाप्पांच्या आरतीला सगळे झाले गोळा.
आला रे आला, सर्वांना आनंद झाला.
आला रे आला, सर्वांना आनंद झाला.
बाप्पा आला रे आला, सर्वांना आनंद झाला.
बाप्पा आला रे आला, सर्वांना आनंद झाला.
17, 18, 19, 20, 17, 18, 19, 20, बाप्पांच्या डोक्यावर मोराचा केस.
आला, सर्वांना आनंद झाला. बाप्पा आला रे आला, सर्वांना आनंद झाला.
मोरया बाप्पा मोरया,
मोरया बाप्पा मोरया,
ए Ganpati Bappa Morya,
Ganpati Bappa Morya,
ए मंगलमूर्ती मोरया,
मंगलमूर्ती मोरया.
ए शंकर डमरू वाजवतो वाजवतो, ganpati आम्हाला डोलवतो.
डमरू वाजवतो वाजवतो, ganpati आम्हाला बोलवतो.
1, 2, 3, 4, करूया बाप्पांचा जय जयकार.
1, 2, 3, 4, करूया बाप्पाचा जय जयकार.
मोरया बाप्पा मोरया,
मोरया बाप्पा मोरया,
सिद्धिविनायक मोरया,
सिद्धिविनायक मोरया,
वरद विनायक मोरया,
वरद विनायक मोरया.
कृष्णा बाबा वाजवतो वाजवतो, ganpati आम्हाला डोलवतो.
कृष्णा बाबा वाजवतो वाजवतो, ganpati आम्हाला बोलवतो. ऋण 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 घुंगरू वाजे,
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
ताडे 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 ताशा वाजे, तड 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 ताशा वाजे. ताशाच्या तालावर मोरया नाचे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. धुना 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, आडा घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
डबा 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 डमरू वाजे, Ganpati Bappa सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, द्वेषू नको गुणवत्यानंद.
Morya.